Maha Properties Puneमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत. मित्रांनो, Maha Properties Puneमध्ये आपण नेहमीच नवनवीन फ्लॅट्सबद्दल बोलत असतो, नवीन प्रॉपर्टीज, जुन्या प्रॉपर्टीजबद्दल बोलत असतो. तर आज एक अतिशय सुंदर प्रॉपर्टी आपल्याकडे आली आहे, ज्या प्रॉपर्टीबद्दल सांगायला अतिशय छान वाटत आहे. त्याचं कारण आहे की 550 स्क्वेअर फीट असणारा हा अतिशय सुंदर हवेशीर फ्लॅट आपल्याकडे विकण्यासाठी आलेला आहे. चौथ्या मजल्यावरचा हा फ्लॅट आहे आणि या बिल्डिंगला लिफ्ट आहे. एक 5-6 वर्षापूर्वीचा हा फ्लॅट आहे, ही बिल्डिंग आहे आणि नवले ब्रिज जवळ सातारा रोड हायवे टच हायवेपासून फक्त एक 2 मिनिटाच्या अंतरावरच हे लोकेशन आहे, हा फ्लॅट आहे, ही सोसायटी आहे. तर नक्कीच एक चांगली प्रॉपर्टी आणि अतिशय कमी किमतीमध्ये आपल्याकडे विकण्यासाठी आलेली आहे. जर तुम्हाला या प्रॉपर्टीबद्दल काही माहिती हवी असेल, आणखीन काही चौकशी करायची असेल तर नक्कीच स्क्रीनवर आमचा नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर संपर्क करा आणि आम्हाला या प्रॉपर्टीबद्दल तुम्ही सगळ्या डिटेल्स विचारू शकता. आणि हो मित्रांनो, Maha Propertiesमध्ये नेहमीच आपण जागा देण्याघेण्याचे व्यवहार करत असतो. रेंटनी देणे, रेंटनी घेणे हाही व्यवहार करत असतो. फ्लॅट विकणे किंवा फ्लॅट खरेदी करणे याही व्यवहारामध्ये Maha Properties नेहमीच सक्रिय असते. आणि याच माध्यमातून आज या चॅनलवर एक अतिशय सुंदर प्रॉपर्टी आपल्याकडे आलेली आहे, ती विकण्यासाठी आलेली आहे. तुम्ही नक्कीच या प्रॉपर्टीला पहा आणि तुम्हाला काय वाटतंय ते नक्की सांगा. तुम्हाला ही प्रॉपर्टी बघायची असेल तर स्क्रीनवर आमचा नंबर दिला आहे, त्यावर संपर्क करा आणि मी तुमच्या सेवेसाठी हजर राहील. धन्यवाद. पुढच्या एपिसोडमध्ये, पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी घेऊन भेटूया. नवीन प्रॉपर्टी घेऊन आपल्यासमोर मी येणार आहे. तोपर्यंत राम राम.